बरकत नगरमध्ये भारतीय जनता पक्षाला भरभरून बरकत होणार आहे. आपल्याला अमर पटेल, आमचे पाशाभाई, रविभाई असू द्या, आम्ही असू द्या, आमच्या सर्वांचे नेते भारतीय जनता पक्षातले, ज्यांना देश पातळीवरचं एक पद भारतीय जनता पक्षाने दिलंय. इतक्या दिवस वेगवेगळा दुष्ट प्रचार तुमच्या समोर केला गेला, पण पाशाभाई याचं उदाहरण आहे की भारतीय जनता पक्षाच्या जवळ जे आलेत, कमळाच्या जवळ जे मुस्लिम बांधव आलेत, त्यांना भारतीय जनता पक्षाने कधीही लांब केलेलं नाही. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की या खोट्या प्रचाराला बळी पडू नका. आतापर्यंत तुम्हाला भीती घालून मत घेतलेले आहेत, आज आम्ही प्रेमाने मत मागायला आलो. सगळ्यात महत्वाचं, आमच्या लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणींचे पैसे येत असताना देवाभाऊनी कधीही हिंदू भगिनी आहे, मुस्लिम भगिनी आहे म्हटलं नाही. मतदान करताना देवाभाऊंची प्रत्येक बहीण आणि देवाभाऊंचे भाऊजी, आपल्या सगळ्यांना विनंती आहे की कमळाला यावेळी चारही उमेदवार, अतिशय ताकदीचे उमेदवार भारतीय जनता पक्षाने तुम्हाला दिलेले आहेत. त्या चारही उमेदवारांना भरभरून मतांची बरकत तुम्ही करावी अशी विनंती करण्यासाठी आम्ही आलो. आपण सगळेजण येत्या 15 तारखेला भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर तुमच्या मनामध्ये पहिल्या दिवशी विष पेरलं जाईल. मला खात्री आहे तुम्ही सगळ्यांनी मला मतदान करणार होतात, पण पहिल्या दिवशी विष पेरलं.
काँग्रेस तीच करते की मॅडम, NRC,
आता त्यांचं नाव घेऊ नका, नाव घेऊन मोठं करू नका.
2 मिनिट ऐकत करा, मी काय म्हणलो.
ऐका ना.
काय म्हणते?
मला ऐकू द्या, मला बोलू द्या. माझी तुम्हाला विनंती आहे की कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास ही भारतीय जनता पार्टी आहे.
मुसलमानों को डरना
जोरात.
आप पहले आते थे ना मैडम, आप जीत जाते.
हमारे नुमाइंदों को जितवा दो, बस हम ये कहने के लिए आपके पास है.
ठहरो, अगली फैसला
आज 15 तारखेला मी परत 16 तारखेचा रिझल्ट लागल्यावर तुमच्या भेटीला येणार आहे. बरकत नगरची लीड घेऊन आपण तुमच्या भेटीला येणार आहे. आपण सर्वजण कमळाला मतदान करा. आमचे चारही उमेदवार, रवी भैया सुडे, निर्मलाताई कांबळे, पुष्पाताई भडीकर आणि तुमचे माझे सर्वांचे लाडके अमर भैया पटेल, या सर्वांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्या ही विनंती करते. आज आपण इथे या छोटेखानी ऑफिसच्या उद्घाटनाला आपण सगळेजण आलात, त्याबद्दल आभार.